नमस्कार, मी आदिती शिंदे. मी HM college कराडमध्ये शिकते. तर माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे kombucha leather formation. Millions of animals are killed annually. Slaughter हाऊसमध्ये मिलियन्स ऑफ ॲनिमल्स किल होतात. तर हे जे विगन लेदर बनवलेलं आहे ते आयडियल अल्टरनेटिव्ह म्हणून सर्व होतं ट्रॅडिशनल लेदरसाठी. तर ह्याची प्रोसिजर पण as simple as preparing tea आहे. तर सगळ्यात आधी ब्लॅक टी प्रिपेअर केलेली आहे, जी ब्लॅक टीमध्ये स्कोबी ॲड करतो, सिम्बायोटिक कल्चर ऑफ बॅक्टेरिया आणि ईस्ट, ज्याचं 7 ते 14 दिवस फर्मेंटेशन केल्यानंतर वरती सरफेस लेअर फॉर्म होते. ही सरफेस लेअर सनड्राय नाही तर ओव्हन ड्राय केल्यानंतर ही अशी लेदर लाईक मटेरियल फॉर्म होतं, ज्याचा यूज आपण ट्रॅडिशनल लेदरचे प्रोडक्ट जिथे पण यूज होतात त्याच्याऐवजी आपण हे विगन लेदर यूज करू शकतो. त्याच्यापासून मी हे प्रोडक्ट बनवलेलं आहे आणि ह्याचा यूज फॅशन सेक्टरमध्ये, आर्टवर्कमध्ये कुठे पण यूज होऊ शकतो. तर ह्या लेदरपासून आहे ना हे बनवलेलं आहे पाऊच. तर ह्याचा ना यूज आपण ह्याच्यासारखे मटेरियल म्हणजे भविष्यामध्ये फॅशन सेक्टरमध्ये, आर्टवर्कमध्ये यूज करू शकतो. आणि तसंच जी ही black tea, fermented black tea, ती जी ना प्रोबायोटिक म्हणून पण सर्व होऊ शकते. त्याचे खूप जास्त हेल्थ बेनिफिट्स आहेत. प्रोबायोटिक म्हणून पण सर्व होते आणि अँटीऑक्सिडंट्स पण प्रोव्हाइड करते. हा प्रोजेक्ट करण्यासाठी मला प्रतिभा पाटील मॅडम, HM college यांनी मार्गदर्शन केले आहे. त्यांचे खूप जास्त आभार. आणि हा प्रोजेक्ट करण्यासाठी माझे पुढे पण इच्छा आहे, इंडस्ट्री म्हणजे इंडस्ट्रीमध्ये वगैरे याचा यूज व्हावा अशी माझी इच्छा आहे. आणि आज शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर यांनी मला आज आविष्कारच्या मार्फत ही संधी दिली की माझा प्रोजेक्ट आहे ना इथे हे प्रदर्शित व्हावा, त्यासाठी पण धन्यवाद.